संसार व्यथा तया नमो श्री चक्रधरा सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज की जय. आज अतिपवित्र मंगल सोहळ्याचं हे आयोजन आहे आणि या प्रस्तुत आयोजन प्रसंगी होत असलेली ही धर्मसभा आणि प्रामुख्याने या धर्मसभेला ज्यांच्या पावन उपस्थितीने मंगल्य निर्माण झालेलं आहे असे जाधववाडी निवासी मम सुहृद हितक्ष, त्याचप्रमाणे आमचे असलेले श्रद्धास्थान जाधववाडी निवासी आचार्य प्रवर श्री मोठे बाबाजी आणि या समारंभ प्रसंगी उपस्थित आदरणीय परमपूजनीय श्रद्धास्थान शहादा निवासी श्री मोठे बाबाजी, आदरणीय परमपूजनीय सुदगिरणी निवासी वयोवृद्ध आचार्य प्रवर श्री मोठे बाबाजी, या ठिकाणी उपस्थित आचार्य प्रवर श्री आशनाख्य बाबाजी, आचार्य प्रवर श्री जायराज बाबाजी मोहाडी, आमच्या येथील ज्येष्ठ आदरणीय महंत श्री रविराज बाबा, आदरणीय महंत परेशराज बाबा, या ठिकाणी लोणखेडा निवासी आदरणीय आचार्य प्रवर आत्ताच ज्यांनी असा भव्य दिव्य सोहळा संपन्न केला असे आचार्य प्रवर श्री बाबाजी, उपस्थित सर्वच वंदनीय साधनवंत तपस्विनी वासनिक सद्भक्त मंडळी, आज आधी या ठिकाणी एक अनुसरण विधी संपन्न होत आहे. स्वामी श्री चक्रधरांनी ज्या कार्याची मुहूर्तमेढ मूळ सृष्टीपासून जो आरंभ केलेला आहे जीवाच्या उद्धरणाचा आणि तो खावणी हेतू अनुलक्षून अनेक अवताराच्या अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या उद्धरण प्रक्रिया असतील, परंतु आमच्या सर्वज्ञांची अनुसरण ही प्रक्रिया आहे. साधनदात्यांनी अनुसरण प्रामुख्याने जो त्या मार्गाने लागतो निश्चितच होणारे नरक ईश्वर चुकवितात आणि मग येन केन प्रकारे जीवाच्या अधिकारानुसार ईश्वर जीवाचं उद्धरण करत असतात, परंतु त्या रस्त्याला लागणे हे फार महत्वाचं आहे आणि त्यासाठी अशा थोर विभूतींचं या ठिकाणी उपस्थित राहून परमेश्वराला शुभचिंतन, परमेश्वराच्या चरणाशी प्रार्थना करून एखाद्या जीवाचा रस्ता त्या ठिकाणी सुखरूपपणे पुढे जावा अशासाठी मंगल अवसराचं निधान आमच्या परंपरेने सुद्धा जपलेलं आहे. आम्हाला अनेक सन्निधानातील अवसर प्रसंग आठवतात आणि ते अवसर प्रसंग एक मांगल्य निर्माण करून जीवनाला चैतन्य निर्माण करत असतात. आज या ठिकाणी या साधवंताच्या उपस्थितीने निश्चितच तो मांगल्यरूप सोहळा तुम्हा आम्हा सर्वांसाठी फलश्रुतीला कारणीभूत असतो. त्या काळापुरतं, त्या वेळेपुरतं जो त्यामध्ये सम्मिलित होतो त्याला निश्चितच ते परनिष्ठ गोमट त्याच्या हृदयाला किंवा त्याच्या आत्म्यासाठी महत्वाचं असते. आज आपण अनुसरण विधीसाठी आज ज्यांनी हा आयोजन सोहळा केलेला आहे असे महंत सारंधर बाबा त्यांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये पूर्वपीठिका सांगितली. आमचे कैवल्यवासी उपाध्य कुलाचार्य श्री बाबाजी यांचे ते देहाचे संबंधित आणि त्या संबंधाच्या योगानं त्यांच्या ठिकाणी त्यांनी आजपर्यंत सानिध्य करून बाबांचं, दोन्ही गुरुवर्यांचं आणि संपूर्ण मार्गाच्या सानिध्यात त्यांनी आपलं जीवन व्यतीत केलेलं आहे. आणि त्या योगायोगानुसार हे सारंधर महंती या वरुळकांडी गावामधला त्यांचा योग या नावाशी जुळला. तर वरुळकानडी गाव हे माझ्यासाठी नवीन नाही, कारण आमचे विद्यागुरुवर्य आदरणीय परमपूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर श्री गेवराई निवासी मोठे बाबा, बाबांच्या सानिध्यात या गावात मी 6 महिने होतो आणि माझ्या ब्रह्मविद्या शास्त्राची सुरुवात सुद्धा इथं झालेली आहे. आमचे सद्भक्त श्री बुलाबाई यांच्या घरामध्ये माझे सहपाठी आज झालेले अमृते महंत आम्ही अगदी सोबतच 6 महिने या गावात काढलेत. मग या गावात माझं बाबा लक्षणस्थळ वगैरे सगळं बाबांनी आणि विचारस्थळ महावाक्य निर्वचनासहित आमच्याकडून मुखोद्गत आमच्या श्री गुरुजींनी करून घेतलं. तर हे गाव सगळे परिचित मंडळी आहेत आणि असा हा या गावात असलेला एक सारंधर महंतीचा ओघ आणि या निमित्ताने या नूतन सारंधर बाबांनी हा आयोजन सोहळा केलेला आहे. मी फारसं काही बोलणार नाही, परंतु आपल्याला निश्चितच बाबांच्या रूपानं आजच्या या कार्यक्रमाला बाबांची हजेरी लाभली, बाबांची उपस्थिती लाभली, ही सर्व महत्त्वपूर्ण आहे. आणि म्हणून आम्ही बिडकर कुळाच्या संपूर्ण वतीनं तसेच तुम्हा सर्व ग्रामस्थांच्या वरुकांडीच्या वतीनं आलेल्या सद्भक्तांच्या वतीनं फार फार बाबाजींचं या ठिकाणी मनोमन स्वागत करून माझे 2 शब्द या ठिकाणी संपवतो.